कधी इच्छा केली नाही का देवाकडे की मला पुन्हा दिसावं वगैरे, काय असं एवढी सेवा करते तुझी असं वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही.
का बरं पाहू वाटत नाही का जगाला?
काय जगाला पाहता, देवाला पाहो, जगाकडं काय बघता. आ, आ, ए राम, आ. सगळ्यात मोठी साथ म्हणजे बाळासाहेब वाईकर,
हम्म.
गोदावरीताई मुंडे, हा, आणि ते दिगंबर महाराज कुटे, काशीराम बुवाई डुळीकर, हा, अशा यांच्या सहवासात मी राहिले.
हम्म. हो हो हो. हम्म. नाव सांगितले म्हणल्यावरती आम्हाला ऐकू आते.
आ, आ, भला बुरा क्या कुछ मत सुनिए, भला बुरा क्या, भला बुरा क्या, भला बुरा क्या कुछ मत सुनिए, कर गुजरान गरीबी में, कर गुजरान गरीबी में, मन लागो मेरो या फकीरी में, मन लागो मेरो या फकीरी में, मन लागो मेरो या फकीरी में.
अरे बापरे, काय हृदयाला हृदयाचा ठाव घेणारा आवाज आहे तुमचा. म्हणजे काय बोलू हे मला आता समजत नाही ऍक्च्युली. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ए डब्ल्यू म्हणजे Akash With Masters या यूट्यूब चॅनलमध्ये एका नव्या व्हिडिओसोबत आणि एका नव्या व्यक्तिमत्वासोबत. मंडळी, आज ज्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहे ना आपण, त्यांना भेटल्यावर आणि त्यांना ऐकल्यानंतर डोळ्यातून जर तुमच्या नाही पाणी आलं तर त्याची शंभर टक्के हमी मी घेणार. मी असं का म्हणतोय मंडळी, कारण बऱ्याच वेळेस काय होतं की देव आपल्या बऱ्याचशा गोष्टी देतो, मात्र त्या बदल्यामध्ये काहीतरी घेतोही देव. आणि बऱ्याच वेळेस देव काही गोष्टी देत नाही, मात्र त्याच्या बदल्यात बऱ्याचशा गोष्टी देतोही. आणि याच्यावरती आपण कधीच कॉन्सन्ट्रेट करत नाही. मला हे दिलं नाही एवढंच आपल्या डोक्यात असतं, मात्र जे दिलंय त्याच्यापेक्षा अधिक त्याच्या तुलनेत जे वेगळं दिलंय त्याला आपण कधीच पाहत नाही. मंडळी, आज ज्यांना आपण भेटणार आहोत हरिभक्तीपरायण सुनीताताई माळी, या एकदम उत्कृष्ट आणि सुंदर गळ्याच्या गायिका आहेत. आणि आज त्यांना ऐकल्यावर तुम्हाला कळेल की देवाने आज त्यांना पाहिलं तर आपण दृष्टी दिलेली नाही, मात्र त्या दृष्टीच्या बदल्यात जो आवाज त्यांना देवाने दिलाय, आणि माझा विश्वास ठेवा त्यांनी कुठंही शिकलेले नाहीत किंवा काहीच नाही, हे सगळं ते ऐकून शिकलेले आहेत. आणि आज जेव्हा तुम्ही त्यांचा आवाज आणि ते सगळं परफेक्शन ऐकताल ना, तेव्हा तुम्ही सुद्धा चकित होणार आहात. तेव्हा चला आता आपण जास्त न बोलता आपण त्यांचं स्वागत करूया. हरिभक्तीपरायण सुनीताताई माळी.
ताई, स्वागत आहे सर्वांच्या वतीनं. कशा आहात?
हा, बरे आहोत.
बरं ताई, आपल्या वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही भजनाची किंवा कशाचीही सुरुवात, कुठल्याही कार्याची सुरुवात हे एका नमनाद्वारे केली जाते आणि जास्तीत जास्त अलंकापुरी हा श्लोक जो आहे तो म्हणला जातो. तेव्हा अलंकापुरी म्हणूनच तुम्ही जे आहे ते आजच्या या आपल्या मुलाखतीला सुरुवात करावी अशी आमची इच्छा आहे.
बर. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठवित महापुण्य रासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
वा ताई, मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की दृष्टी तुम्हाला म्हणजे जन्मताच नाहीये का?
जन्मल्यापासूनच नाही,
बर. याचं कधी देवाकडे खंत नाही का वाटली की आपल्या जन्मापासून दृष्टी नाही वगैरे काही?
नाही,
कधी देवाकडे तक्रार केली नाही का याची?
काहीच नाही, काहीच नाही.
मला वाटतं दृष्टी देवाने तुम्हाला दिलेली नाही म्हणूनच एवढा सुंदर आवाज दिलेला आहे. प्रेक्षक पुढे ऐकणारेही आहेत तो. तुम्ही गायन नेमकं शिकला कोणाकडून आहात बरं?
मी म्हणजे असं ऐकूनच काही गोदावरी ताई, काही काशीरामबाई डोळीकर, काही कल्याण गायकवाड, काही लता मंगेशकर, हा, बंडू गोळेगावकर,
बर बर. जास्त कोणाला ऐकलंय?
जास्त म्हणजे गोदावरी ताईला.
मग आता त्यांना ऐकले म्हणल्यावर त्यांचा एक अभंग आम्हाला ऐकण्याची इच्छा आहेच आहे आता तुमच्या आवाजातून, तेवढा आम्हाला गाऊन दाखवा.
नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, देवा पंढरी, देवा पंढरी, देवा पंढरी रायाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे.
वा, काय माझ्याकडे आज ऍक्च्युली खरंच शब्द नाहीयेत. तुम्ही हे कधी ताईंना ऐकवलंय का, गोदावरी ताईंना?
हो,
काय प्रतिक्रिया असते त्यांची?
गोदावरी ताई, गोदावरी ताई म्हणल्या छान छान.
बर.
हो.
गोदावरी ताईची भेट कधी झाली होती पहिली?
गोदावरी ताईची भेट मी वयाच्या दहा वर्षापासून गोदावरी ताईच्या सानिध्यात.
बर.
हा,
बर, अच्छा. मग त्यांच्यासोबत कार्यक्रमाला म्हणायला वगैरे सुरुवात कधी केली पुन्हा?
हा, सुरुवात पुन्हा मग पंधरा वर्षापासून तर आतापर्यंत तेच आहे.
होय. बर. मूळ प्रश्नाकडे येतो मी आता की आप तुम्हाला आता एवढा सुंदर तुमचा आवाज आम्ही ऐकतोय, पण याची सुरुवात कशी झाली? म्हणजे गायनाचं वेड किंवा गायनाचं आदर्श हा कुठून भेटला नेमकं?
म्हणजे मला लहानपणापासून माझा मला म्हणजे संगीताचंच वेड होतं.
हम्म.
आणि मग मी वयाच्या दोन वर्षापासून म्हणजे म्हणजे ते माझ्या असं म्हणजे ध्यानातच बसलं का नाही, मग वयाच्या दोन वर्षापासून मग मी हेच करते.
हम्म. बर. याच्या आधी काही आई वडील हेच करत होते का काय शेती वगैरे?
आ, नाही, आई वडील शेती करायचे,
हम्म.
पण आजोबा हेच करायचे.
गायन वादन वगैरे.
हा.
बर, म्हणजे पिढ्या पिढ्यापासून चालत आलेले म्हणायचं.
हो.
तुम्ही भजन जे आहे ते जास्त प्रमाणात आज लोकांसमोर भजनाच्या माध्यमातून आलेले आहात. मग भजन कीर्तनाचा वारसा घरामध्ये होता की कसं?
हा, नाही नाही.
बर, म्हणजे तुम्ही पहिलाच म्हणायचं.
हो.
मग घरचे म्हणत नाहीत का असं की तुम्ही कसं भजन वगैरे करता, आपल्या तर कोणी करत नाही?
हा, आमचे चुलत आजोबा होते ना, म्हणजे रंगनाथ बाबा,
हम्म. बर.
ते करायचे म्हणजे.
बर.
आणि त्यांच्यामुळं मग असं म्हणजे का मग मी ऐकूनच म्हणजे असं झाले ना, काही कॅशिटा काही मग आमच्या मावशीनं थोडं मार्गदर्शन केलं.
हम्म. बर.
आता म्हणजे आपल्या समोरच बसलेल्या आहेत ना त्या.
हम्म हम्म हम्म. शिकायला कुठं नव्हता का तुम्ही? आता आम्ही जसं समजा पखवाज किंवा कीर्तनासाठी एखाद्या संस्थेत राहिलो, तसं तुम्ही कुठल्या क्लासेस किंवा संस्थेत नाही करायला?
कुठंच नाही.
म्हणजे हे सगळं ऐकूनच तुम्ही गाता?
हो हो.
तरी जास्त गोदावरी ताईला तुम्ही म्हणले आता ऐकलंय म्हणल्यात, तर त्यांच्याकडे कधी त्यांनी शिकवलं नाही का असं पेटी वगैरे घेऊन कधी?
हो. नाही नाही.
त्यांचं सगळं ऐकूनच.
हो.
बर. मग तुम्हाला जेव्हा लोक ऐकतात आणि लोकांना एक विशेषच दिसतं की दृष्टी नाही पण एवढं गोड गातात, असं म्हणल्यावरती ऐकल्यानंतर किंवा भजन झाल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात तुम्हाला?
लोकांच्या प्रतिक्रिया काय आता ते आपण म्हणजे तसला विचार काही म्हणजे तसा केलाच नाही म्हणजे.
हम्म. म्हणजे लोक चांगलं वगैरे असं म्हणत असतील ना ऐकल्यावरती?
हो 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 हो.
बर बर. कुठं कुठं जाता कार्यक्रमाला?
मी मुंबई, पुणे, परभणी, सांगली, सातारा, लातूर, बीड अशी जाते.
बर. हम्म. बर. पहिला आयुष्यातला कार्यक्रम तुम्ही साधारण कधी केला होता बरं?
पहिला कार्यक्रम वयाच्या पाच वर्षापूर्वी केला बघा, संभाजीनगरला.
हम्म. संभाजीनगरला.
हा.
तेव्हा भीती वाटली नाही का, लोक आता भरपूर ऐकायला असतात आपल्या समोर वगैरे असं?
हा, भीती वाटायचं म्हणजे दिसायचा म्हणजे प्रश्नच नाही, तर भीती वाटायचा प्रश्नच नाही ना.
पण एक तरी विचारतोय मी तुम्हाला, एक साधा प्रश्न आहे माझ्या मनामध्ये मगापासून खेळतोय तो, की तरी तुमच्या नजरेतून, तुमच्या आंतरदृष्टीतून तुम्हाला काय वाटतं की देव कसा दिसत असेल नेमकं?
माझ्या नजरेत मला भगवंत माझा चांगलाच दिसतो आणि मला त्याच्याशिवाय दुसरं काही सुद्धा नको
बर बर.
असं मला वाटतं.
कधी इच्छा केली नाही का देवाकडे की मला पुन्हा दिसावं वगैरे, काय असं एवढी सेवा करते तुझी असं वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही.
का बरं पाहू वाटत नाही का जगाला?
काय जगाला पाहता, देवाला पाहो, जगाकडं काय बघता.
बर. तुम्ही म्हणाल मागाशी कल्याण गुरुजीलाही जे ते तुम्ही ऐकलेलं आहे, मग त्यांचा एखादा आवडता अभंग किंवा भजन आम्हाला ऐकवलं तर बरं होईल.
हो. आ आ आ आ आ आ हे राम आ मनवा मनवा खेती करो हरिनाम की, मनवा खेती करो हरिनाम की, मनवा खेती करो हरिनाम की. पैसा न लागे रुपया न लागे, पैसा न लागे रुपया न लागे, ना लागे कवडी दमडी, ना लागे कवडी दमडी. बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. मनवा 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 खेती करो हरिनाम की, मनवा खेती करो हरिनाम की.
वा. आता खरं तर काय बोलावे, माझ्याकडे शब्द उरले नाहीत, पण याच्यातून जे क्युरिओसिटी थोडीशी म्हणून विचारतो मी की कधी चित्रपटातले गाणे वगैरे गाऊन फेम मिळावं असं वाटलं नाही का बरं? तुम्ही गाऊ शकता.
नाही, भजनाशिवाय दुसरं काहीच नाही.
कधी कोणी म्हणत नाही का वा असे गाणे गा तुम्ही वगैरे काही असं?
नाही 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 म्हणले तरी मी घेतले नाहीत, तो विषय मी घेतलाच नाही, कधीच नाही.
कधीच नाही. बर, तुम्ही मगाशी म्हणालात की लता दीदींनाही तुम्ही ऐकलेलं आहे, मग त्यांचं कुठला अभंग किंवा कुठलं भजन आवडतं तुम्हाला?
लता दीदीचं एकच म्हणजे अभंग आवडायचं मला, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
हम्म. आता ऐकवावं तर लागणारच आहे तुम्हाला.
हो, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची रूप सुंदर ते ध्यान उभे विठेवारी, सुंदर ते ध्यान उभे विठेवारी, सुंदर ते ध्यान.
वा. ताई, आता तुम्हाला दृष्टी नाही हे तर उघडच आहे, मग कार्यक्रमाला वगैरे तुम्हाला कोण नेतं सगळं जाताना?
मावशी नेती ना मला.
हम्म.
हा, माझी एवढी मदत म्हणजे माझी मावशी करते.
बर.
तिला थोडंफार ते वाचता येतं गाड्या, त्याच्यामुळं मग तिच्या आधारावर मी फिरते.
हम्म. अच्छा, म्हणजे दोघीच जणी असता आणि मग वाजवायचा वगैरे संच सगळा?
दोघी जणी असतो. वाजवायचं वगैरे म्हणजे मग तुम्हाला जर कधी आम्हाला समजा कार्यक्रम द्यायचे तर मग तुमचे तुम्ही ऍडजस्ट तिकडं वाजवणारे करायचे, नाही तर मग माझा माझा ग्रुप आहे, ते वाजवतात.
हम्म. हम्म. हम्म.
माग म्हणायला म्हणजे मला ते कोरस करतात, असं करतात.
हम्म. बर बर बर. तुमच्या जीवनात जेव्हा आजपर्यंत तुम्ही मोठ्या मोठ्या गायकांना साथ केलेली आहे, तुम्ही म्हणाल सर्वात मोठी साथ कोणासोबत केली आजपर्यंत?
सगळ्यात मोठी साथ म्हणजे बाळासाहेब वाईकर,
हम्म.
गोदावरीताई मुंडे, हा, आणि ते दिगंबर महाराज कुटे, काशीराम बुवाई डुळीकर, हा, अशा यांच्या सहवासात मी राहिले.
हम्म. हो हो हो. हम्म. तर आता महत्वाचा प्रश्न थोडा विचारतो, मग तुम्ही शाळा वगैरे नाही का बरं शिकल्या?
काहीच नाही.
अच्छा, नाही पण ते इंग् असतात ना तुम्हा लोकांचे शाळा वेगळ्या असतात ज्यांना दिसत नाही अशा लोकांच्या, पण कधी गेल्या नाहीत का तुम्ही?
हो, मी मी कव्हाच नाही गेले.
म्हणजे तुमच्या वेळेस नव्हती सोय का गेलाच नाही तुम्ही?
म्हणजे सोय होती पण आमची परिस्थिती तशी नव्हती सर.
हम्म. बर बर.
हां, आमची परिस्थिती तशी नव्हती आणि जास्तीत जास्त म्हणजे मला ते दिसायला जरा कमी होतं ना,
हम्म. हम्म हम्म
त्याच्यामुळं ते माझ्याकडून शाळा झाली नाही.
हम्म. नेमकं काय करायचे घरचे? तुम्ही परिस्थितीवर म्हणताय म्हणून विचारतो तुम्हाला.
त्याचे व्यवसाय काय, आता गरीब लोक रोजा मजुरी करून खायचे, रोजचा शेर आम्ही कमवून खायचो.
हम्म.
तेव्हा हे गायन फेन काही नव्हतं, देवीचे गाणे तेवढं म्हणायचो.
हम्म. हम्म. अच्छा, देवीचे पण गाणे म्हणायचे.
हो.
आता एखादं देवीचं गाणं ऐकवा बरं आम्हाला.
आई अंबाबाई आजाली गोंधळाला, आई अंबाबाई आजाली गोंधळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला. संभाळाच्या तालावर देवीला खेळू द्या, संभाळाच्या तालावर आईला खेळू द्या, आंबाला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या, देवीला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. अधिक माया शक्ती तुझी भक्तावर छाया, अधिक माया शक्ती तुझी भक्तावर छाया, भक्तावर छाया आली आशीर्वाद द्याया, भक्तावर छाया आली आशीर्वाद द्याया. जनार्दन भाऊईचे गोड गाणे गाई, जनार्दन भाऊईचे गोड गाणे गाई, गोड गाणे गाई, त्याला पावली अंबाबाई, गोड गाणे गाई, त्याला पावली अंबाबाई.
कमाल वाटते मला, मगापासून मी ऐकतोय की तुम्ही सोलफुल अभंग जे असतात ते सुद्धा तसेच गाता आणि ह्या उडत्या चालीचे गाणे सुद्धा तेवढ्याच गोडव्यानं गाता. मग कधी शास्त्रीय संगीताकडे ओढ नाही का निर्माण झाली?
शास्त्रीय संगीत ऐकलं पण ते मला दिसत नसल्यामुळे मला ते थोडंसं ती प्रॅक्टिस करता नाही आली, म्हणून थोडंफार म्हणजे राग वगैरे असं मला गाता येतं.
हम्म. हम्म. बर. हम्म. बर बर. मी एका युट्यूबच्या व्हिडिओमध्ये ऐकलं होतं तुम्ही हिंदी भजनही फार सुंदर गाता. सर्वात आवडणारं हिंदी भजन कोणतं?
सर्वात आवडतं हिंदी भजन क कबीरदास महाराजांचं.
आता नाव सांगितले म्हणल्यावरती आम्हाला ऐकू ते.
आ आ हे राम आ जो सुख पावे राम भजन में,
वा.
वो सुख नहीं अमीरी में. मन लागो मेरो या फकीरी में, मन लागो मेरो या फकीरी में, मन लागो मेरो या फकीरी में. भला बुरा क्या कुछ मत सुनिए, भला बुरा क्या, भला बुरा क्या, भला बुरा क्या कुछ मत सुनिए, कर गुजरान गरीबी में, कर गुजरान गरीबी में, मन लागो मेरो या फकीरी में, मन लागो मेरो या फकीरी में, मन लागो मेरो या फकीरी में.
अरे बापरे, काय हृदयाला हृदयाचा ठाव घेणारा आवाज आहे तुमचा. म्हणजे काय बोलू हे मला आता समजत नाही ऍक्च्युली, पण तरी आपल्याला पुढे जायचंय म्हणून विचारतोय की या सगळ्या गायनाची किंवा जे अभंग तुम्ही गाता हिंदी मराठी वगैरे ह्या सगळ्याची यांची प्रॅक्टिस कधी करता तुम्ही ऐकल्यानंतर?
हा, प्रॅक्टिस मी म्हणजे असं माझं चालूच राहतं.
बर.
हो, जेवताना, झोपताना मनाच्या मनात म्हणजे असं मी घुकीतच राहते ना.
हा, तरी सुरुवातीला किती वेळ प्रॅक्टिस करायच्या तुम्ही?
सुरुवातीला म्हणजे मी दिवसातून
हम्म.
म्हणजे मला दिवसातून माझं दोन किंवा चार वेळा दिवसातून, आणि जास्तीत जास्त आता माझे कार्यक्रम करावे लागतात, जीव जरा दमून जातो, त्याच्यामुळं थोडंसं मी प्रॅक्टिसकडे आता लक्ष देत नाही.
हम्म. बर बर. हम्म. अच्छा. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जशी अलंकापूरने सुरुवात केली जाते, तसं भजनाची किंवा कीर्तनाची सुरुवात ही भैरवीने केली जाते. तेव्हा आता एक तुम्हाला सर्वात आवडणारी सुंदर भैरवी आणि आम्हाला गोड वाटावी अशी एका सुंदर भैरवीने तुम्ही इथं शेवट करा.
आ, आ, तू माझा स्वामी, मी तुझा रंक, तू माझा मी मी तुझा रंक पाहता न दिसे वेगवेग, पाहता न दिसे वेगवेग, मी तू पण जाऊ दे दूरी, मी तू पण जाऊ दे दूरी. एकची घोंगडी पांघरू हारी, एकची घोंगडी पांघरू हारी, मी तू पण जाऊ दे दूरी, मी तू पण जाऊ दे दूरी. बापर कुमादेवी वरू विठ्ठलुराया, बापर कुमादेवी वरू विठ्ठलुराया, लागे ना मी पाया वेळू वेळा, लागे ना मी पाया वेळू वेळा. आ आ आ मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, ओ सुर बने हमारा. सुर के नदियां हर दिशा से बह के सागर में मिले, बादलों का रूप लेकर बरसे हलके हलके. ओ मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, ओ सुर बने हमारा. आ आ एकच घोंगडी पांघरू हारी, एकच घोंगडी पांघरू हारी, मी तो पाण जाऊ दे दूरी, मी तो पाण जाऊ दे दूरी, मी तो पाण जाऊ दे दूरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मंडळी, अशी होती आजची मुलाखत. म्हणजे खरंच मनातून जर ऐकला ना आवाज तर काय बोलावं त्यांच्याबद्दल आणि आपल्या प्रतिक्रिया त्यांना द्याव्या, म्हणजे त्यांचा आवाज ऐकल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया फिक्या पडतात हे सांगायचं तुम्हाला मला. म्हणजे देवाने त्यांना दृष्टी दिली नाही, पण जो आवाज दिलाय ना तो या जगाला भुरळ पाडण्यासाठी जो आहे तो पुरेसा आहेच आहे. तेव्हा फार काय बोलणार नाही मी आजच्या मुलाखतीबद्दल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.